आणीबाणीच्या काळात लोकशाही पुनर्प्रस्थापित करण्यासाठी त्यावेळी जे अन्याय अत्याचार सुरू होते ते थांबवण्यासाठी ज्यांनी सक्रिय भूमिका बजावली अशा मान्यवरांच्या कर्तृत्वाचा अभिमान पनवेलकरांना आहे. लोकशाही भक्कम करण्यासाठी आपण एकत्र येऊया, लोकशाही जागृत ठेवण्यासाठी आपण सारे मिळून प्रयत्न करत राहूया. या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी महापालिकेने पुढाकार घेतला, याबद्दल मनःपूर्वक आभार असल्याचे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी बुधवारी केले. केंद्र आणि राज्य शासनाच्या सूचनेप्रमाणे आणीबाणी कालावधीत लोकशाहीचा लढा आणि बंदिवास भोगावा लागलेल्या मान्यवरांचा सन्मान या विशेष कार्यक्रमाचे आयोजन बुधवारी आद्यक्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये आयोजित करण्यात आले होते. त्यानुसार या कार्यक्रमाला महापालिका कार्यक्षेत्रातील आणीबाणी कालावधीत लोकशाहीच्या लढ्यांमध्ये बंदिवास भोगावा लागलेले सात मान्यवर आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस नितीन पाटील, महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे, अतिरिक्त आयुक्त गणेश शेट्टे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, माजी नगरसेवक गणेश कडू, उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते, प्रसेनजित कार्लेकर, रविकिरण घोडके, स्वरूप खरगे, मुख्य लेखाधिकारी मंगेश गावडे, लेखापरीक्षक निलेश नलावडे, शहर अभियंता संजय कटेकर, सहाय्यक आयुक्त श्रीराम पवार, डॉक्टर रुपाली माने, सुबोध ठाणेकर, महापालिका अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.
देशाच्या स्वातंत्र्याला आता पंच्याहत्तर पेक्षा जास्त वर्ष पूर्ण होऊन गेली. आपण म्हणतो, याला अमृतकाळ म्हणतोय की इथून पुढे देशाची प्रगती होत असताना ज्या चुका पूर्वीच्या काळामध्ये झाल्या त्या चुका दूर करणं, त्यांचं स्मरण करणं हे आमचं काम आहे. आणि म्हणूनच आजच्या आणीबाणीच्या या स्मरण दिवशी, संविधान हत्या दिवशी आपण सगळेजण कटिबद्ध होऊया की पुन्हा या देशावरती असा प्रसंग येता कामा नये. ज्या सर्व आमच्या या आणीबाणीच्या विरोधातल्या सैनिकांनी या विरोधामध्ये लढा दिला, त्यांच्या परिवाराला त्यावेळेला अनंत यातनांमधून जावं लागलं. वेगवेगळ्या पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये कुटुंबापासून अनेक लोक तुटले, अनेक लोकांनी त्या अत्याचारांच्या दबावापोटी त्यांच्या या जो मानसिक ट्रॉमा होता त्याच्यामुळे अनेकांनी जीव गमावले आणि अनेक परिवार हे त्यांच्यापासून वेगळे झाले.
कामात आहे, समजत नाही का? कामात आहे.
पण त्याची आणीबाणीच्या नंतर ती संपुष्टात आली, पुन्हा लोकशाही प्रस्थापित झाली, पण तरीसुद्धा त्याच्यावरती पुढे कोणी भाष्य करायला तयार नव्हतं. मोदीजींनी यावर भाष्य करायला लावलं. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, मागच्या कालावधीमध्ये माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदेजी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने या आमच्या आणीबाणीच्या विरोधातल्या लोकशाहीच्या सैनिकांचा या संदर्भामध्ये स्मरण केलं पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे अशी भावना व्यक्त केली आणि त्याला अनुसरून पनवेल महापालिकेनं या सर्वांचा आज या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आम्हाला सर्व पनवेलकरांना आपला अभिमान आहे की तुमच्या त्या कर्तृत्वामुळेच आज आम्ही अभिमानानं या देशामध्ये लोकशाहीचे गोडवे गाऊ शकतो. पण त्याच्यासाठीचा खरा संघर्ष तुमच्या कर्तृत्वाच्या वयामध्ये तुम्ही साऱ्यांनी केला आहे आणि म्हणून पनवेलकरांना आपल्या सर्वांचा अभिमान वाटतो. आपल्या सर्वांना आम्ही पनवेलकर कृतज्ञतेनं नमन करतो.
दरम्यान यावेळी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर ते तीन मार्च एकोणीसशे सत्याहत्तर या कालावधीत आणीबाणी घोषित करण्यात आली होती. या घटनेला पन्नास वर्षे पूर्ण होत असताना त्या अनुषंगाने केंद्र सरकारमार्फत तयार करण्यात आलेले आणीबाणी विशेष स्मरण प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते.